ती वेगळी आहे. प्रत्येक आपला देशच मुळात हा संघराज्य आहे आणि त्यामुळं वन नेशन वन इलेक्शन करून या देशामध्ये शेवटी अमेरिकेसारखी राष्ट्राध्यक्ष पद्धत आणणं हा याचा डाव आहे असं माझं मत आहे. आणि घटना बदलण्याचा जो प्रकार ज्याच्यामुळं भारतीय जनता पक्षाला मोठा फटका बसला, तोच प्रकार त्याच मार्गाने आता पुन्हा भारतीय जनता पक्ष चाललाय. वन नेशन वन इलेक्शन म्हणजे राष्ट्राध्यक्ष पद्धतीचं पहिलं पाऊल आहे असं माझं मत आहे. आणि राष्ट्राध्यक्ष पद्धत करून ही पंतप्रधान आणि डेमोक्रॅटिक सेटअप जो देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेला आहे, तो डेमोक्रॅटिक सेटअप हा कसा समूळ मोडून काढायचा याचं हे पहिलं पाऊल आहे. आता वेगवेगळ्या राज्यांच्या मुदती वेगवेगळ्या पद्धतीनं संपतात, त्या त्यावेळी त्या राज्याच्या निवडणुका होतात, यांना टोजवर राहावं लागतं केंद्र सरकारला, म्हणून त्यांना ह्या सगळ्या राज्या राज्यांच्या निवडणुका ह्या आज अडचणीच्या वाटतात, म्हणून त्यांच्या डोक्यात ही वन नेशन वन इलेक्शन हे आहे. ज्या भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रामध्ये नगरपालिका, महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका टाळलेल्या आहेत, ते वन नेशन वन इलेक्शनची भाषा बोलतात, हेच मुळात आश्चर्यकारक आहे. आणि दुसरा भाग आहे की उद्या काही राज्य बरखास्त करणं, काही राज्यांच्या आता समजा मी मगाशी सांगितलं तसं अठ्ठावीसला किंवा सत्तावीसलाच मग निवडणुका घ्या, हा एकत्रित, म्हणजे तुम्हाला कळेल आता झाली आहे लोकसभेची चोवीसला निवडणूक, सत्तावीसला लगेच घेऊन टाकू आपण. म्हणजे या देशामध्ये वन नेशन वन इलेक्शन, आता तुम्ही एकोणतीसला वन नेशन वन इलेक्शनची घोषणा करणार, डिलिमिटेशनचं काम भारतात आता होणार आहे. या सगळ्या गोंधळात आणखीन एक नवीन गोंधळ तयार करणं, अहो जे देश, जो देश सात स्टेजेसमध्ये, सात टप्प्यामध्ये निवडणुका कंडक्ट करतो, त्यांना one nation one election conduct करणं शक्य आहे का? या देशात नक्षल भागातले प्रश्न वेगळे आहेत, आदिवासी भागातले प्रश्न वेगळे आहेत, डोंगरी भागात आपल्या मतपेट्या पोचायचे प्रश्न असतात. अशा असंख्य संकटं या यंत्रणेलाही तोंड द्यावी लागतात. त्यामुळं अशा मोठ्या घोषणा करणं म्हणजेच या देशाच्या घटनेतली जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तरतूद केलेली आहे आणि या देशात लोकशाही कायम चिरंतन राहावी यासाठी बाबासाहेब आंबेडकरांच्याकडून जी फ्रेमवर्क तयार करी करायचं ठरलेलं केली आहे त्यांनी, ते डिस्ट्रॉय करण्याचं काम आता वन नेशन वन इलेक्शन नंतर प्रेसिडेन्शियल पद्धत जशी अमेरिकेला होती तशी करण्याचा हा मार्ग आहे असं माझं मत आहे. नाही, पण भारतीय जनता पक्ष आणि सत्तारूढ लोकांचा मार्ग मी तुम्हाला त्यांची दिशा काय सांगतोय. यांना अमेरिकेसारखी राष्ट्राध्यक्ष पद्धत आणायची आहे आणि त्याचं पहिलं पाऊल म्हणून वन नेशन वन इलेक्शन हा प्रकार सुरू केलेला आहे असं मला वाटतं.